नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जयसिंगपूर येथील अंकली टोल नाक्यावर अपघात, दोघेजण जखमी. जयसिंगपूर येथील अंकली टोल नाक्यावर ट्रॅव्हल्सच्या धडकेमध्ये टू व्हीलर ट्रॅव्हल्सच्या पुढच्या चाकाखाली गेल्याची घटना आज दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दुचाकी गाडीवरील महिला व पुरुष गंभीररित्या जखमी झाले आहेत. ट्रॅव्हल्सवरील चालकाच्या हलगर्जीपणामुळे दुचाकी स्वाराला धडक दिल्याने हा अपघात घडला. अपघातानंतर घटनास्थळी ट्रॅफिक पोलीस दाखल झाले. अंकली टोल नाक्यावर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाल्यामुळे वाहतुकीची कोंडी दिसून आली. अपघात घडल्यानंतर एकशे अकरा नंबरवरील ॲम्ब्युलन्सला कॉल करूनही ॲम्ब्युलन्स पाऊण तास वेळेने पोहोचली. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक रोहन शिकलगार, जयसिंगपूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.